नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला बटाट्याचा खीस कशा प्रकारे करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काही छान अशा टिप्स सांगणार आहे. तर असा लांब सडक व पांढरा शुभ्र बटाट्याचा खीस ही रेसिपी कशी करायची याच्या मी तुम्हाला टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपल्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बटाट्याचा खीस करताना अशा प्रकारे मोठ्या साईजची जी आकाराची खिसणी असते तर ती घ्यायची व बटाटा धरताना असा उभा न धरता अशा प्रकारे आडवा धरून हळूवारपणे त्याला अशा प्रकारे खीस करून घ्यायचा. म्हणजे त्याच्या ज्या खीस पडलेला असतो तर तो लांब सडक असा पडतो, अगदी बारीक पडत नाही. तर पहा, तुम्हाला जर साल काढून खीस करायचा असेल तर करा किंवा मग सालीसकटही केला तरी चालेल. फक्त सालीसकट करायचं असेल तर स्वच्छ असा बटाटा धुवून घ्यायचा. तर पहा कशा प्रकारे त्याच्या थ्रेड्स लांब लांब अशा येत आहेत. तर अशा प्रकारे खिसल्यामुळे व बटाटा अशा पद्धतीने धरल्यामुळे अशा प्रकारे लांब असा खीस पडतो. तर ही ट्रिक आहे, आपण या ट्रिकनी लांब असे बटाट्याचे खीस करू शकतो. तर पहा अशा प्रकारे आता माझा सर्व खीस तयार करून झालेला आहे. तर आता मी स्वच्छ असा 2 ते 3 पाण्याने चांगला पांढरा शुभ्र असा होईपर्यंत धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर आपला बटाट्याचा खीस काळा पडू नये यासाठी एक ट्रिक आहे. तर इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. तर माझ्याकडे लिंबू नाही, तर तुमच्याकडे जर लिंबू असेल तर एक अर्ध लिंबू या पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे त्यामुळे आपला बटाट्याचा खीस अजिबात काळा पडत नाही. व चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. तर इथे आता गरम पाण्यामध्ये हे मी बटाट्याचे धुवून घेतलेलं जो खीस आहे तर तो शिजण्यासाठी ठेवायचा. तर पहा अशा प्रकारे पूर्ण मिक्स करायचा. लिंबामुळे आपल्या बटाट्याचा खीस अजिबात काळा पडत नाही, तर पांढरा शुभ्र असं होतो. तळल्यानंतरही पांढरा शुभ्र होतो. तर झाकण ठेवून एक उकळी आणून द्यायची, सतत हलवत राहायचं, कारण खूप जास्त शिजला तर आपले ते बटाट्याच्या सर्व जो खीस आहे तो तुटण्याची शक्यता असते. तर पहा अशा प्रकारे हातावरती घेऊन नखाच्या साहाय्याने अगदी सहज तुटेल अशा पद्धतीने शिजला की तयार झाला आपला बटाट्याचा खीस. तर आता हे आपण चाळणीवरती नितळण्यासाठी ठेवणार आहे. तर पहा इथे चाळणीवरती मी सर्व खीस काढून घेतलेला आहे व त्यातील सर्व पाणी निघून गेलं की त्यानंतर उन्हामध्ये अगदी पातळ असा तो वाळवण्यासाठी ठेवायचा. तर पहा अगदी फॅनखालीही तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीही वाळत घातलं तरीही चालू शकेल. तर तो 2 दिवसामध्ये चांगला वाळतो. फॅनखाली वाळल्यानंतर 2 दिवसासाठी उन्हामध्ये चांगला कडक असा वाळवून घ्यायचा. तर पहा तयार झालेला आहे. वाळल्यानंतरही किती पांढरा शुभ्र असा झालेला आहे, अजिबात काळा पडलेला नाही. तर या पद्धतीने करा, अजिबात तुमचा बटाट्याचा खीस खराब होणार नाही व काळा होणार नाही. तर तळल्यानंतर पहा किती पांढरा शुभ्र व अगदी लांब सडक असा आपला हा बटाट्याचा खीस होतो. तर ही उन्हाळा वाळवणाची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीही या पद्धतीने बटाट्याचा खीस नक्की करून पहा, खूप छान अशा पद्धतीने होतो, तुम्हाला नक्की आवडेल. व अशाच माझ्या नवनवीन उन्हाळी कामाच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन उन्हाळी वाळवण या रेसिपीबरोबर. तळल्यानंतर पहा किती छान असा दिसत आहे. धन्यवाद.